आपल्याकडे सर्व कार्यामध्ये पवित्र कार्य हे विवाहाला म्हटलं जातं आणि एकदा विवाह संपन्न झाला की साधारणपणे आपली नवविवाहित जोडपी त्यांच्या पाहुण्या रावळ्यासह, आई वडिलांसह, भावा बहिणीसह एखाद्या धार्मिक स्थळावर जाऊन पूजा पाठ करतात किंवा आपल्याकडे एक प्रचलित म्हण आहे मराठवाड्यामध्ये, देवाला जाऊन येतात. आणि मग देवाला जाऊन आल्यानंतर त्यांच्या संसाराचा सत्यनारायण संपन्न होतो. आणि एकदा सत्यनारायण संपन्न झाला की ते जोडपं पुढचं आपलं आयुष्य सुरू करतो. परंतु राजकारणामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने अशाच धर्तीवर निवडणुका होतात. निवडणुका झाल्यानंतर सरकार स्थापन होतं. सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाची घोषणा होते आणि मंत्रिमंडळ स्थापन झालं की प्रत्यक्ष राज्याच्या कारभाराला सुरुवात होते. परंतु maharastra मध्ये असं घडलं नाही. maharastra त काही वेगळं घडलंय. त्या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मला विश्वास आहे की आमचा थंबनेल बघून आपण व्हिडिओवर आले असणार आहात की हे काय नवीन आहे, हे काय लिहिलंय, यातमध्ये काय म्हटलंय आणि ते जाणून घेण्याची आपल्या सर्वांची भावना असणार. मी आपल्याला निराश करणार नाही. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याकडे 20 नोव्हेंबरला maharastra विधानसभेच्या निवडणुका झाल्या. 23 नोव्हेंबरला निकाल आले आणि 23 नोव्हेंबरला निकाल आल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील महायुतीला भरघोस यश मिळालं. आता ते कसं मिळालं हे मी वारंवार माझ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये बोललोय, त्यामुळं ते पुन्हा रिपीट करण्याची आवश्यकता नाही किंवा राज्यामध्ये त्याची चर्चा आजही सुरू आहे. काही असो, पण घवघवीत यश मिळालं, प्रचंड 237 इतके आमदार त्यांना maharastra च्या विधानसभेमध्ये पूर्णपणानं एवढे यश त्यांना मिळालं. आणि मग 23 नोव्हेंबरला निकाल आल्यानंतर 5 डिसेंबरला तब्बल 9 दिवसाच्या नंतर जवळपास maharastra मध्ये मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली.
प्रश्न अनेक निर्माण झाले इथं. maharastra चा कार्यकाल जेव्हा 26 नोव्हेंबरला संपला तेव्हा 26 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या 9 दिवसामध्ये maharastra चा कारभार कोणी पाहिला? एकतर ते सरकारने पाहायला पाहिजे होता, परंतु 26 नोव्हेंबरला जर विधिमंडळाची मुदतच संपुष्टात येत असेल, कार्यकालच संपुष्टात येत असेल, तर प्रभारी मुख्यमंत्री तरी कसा राहू शकतो किंवा काळजी वाहू तरी कसा राहू शकतो? परंतु हे भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे, या राज्यामध्ये काही घडू शकतं. निकाल लागल्यानंतर 26 तारखेच्या नंतर म्हणजे 26 नोव्हेंबरच्या नंतर 5 डिसेंबरपर्यंत या राज्याला सरकार नव्हतं, प्रशासक बी नव्हता, राज्यपालांची राजवट बी नव्हती किंवा राष्ट्रपतीचं शासन ज्याला आपण म्हणतो तेही नव्हतं. दुसऱ्याचं जर सरकार maharastra मध्ये आलं असतं आणि सरकार स्थापनेला काही तासाचा जरी विलंब झाला असता तर केंद्रातल्या amitshah साहेबांनी तातडीने maharastra मध्ये राष्ट्रपती राजवट लावली असती, ती लावली नाही. असो, पुढे त्यानंतर maharastra चं हिवाळी अधिवेशन दरवर्षीप्रमाणे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाला 16 तारखेपासून सुरुवात होणार होती, 16 डिसेंबरपासून, आणि तोपर्यंत maharastra चं मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं नाही. 15 डिसेंबरला maharastra चं मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं आणि 16 डिसेंबरपासून maharastra विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली. आता विधानसभेचं कामकाज कसं? अनेक आमदारांनी आपण ठरल्याप्रमाणे विविध खात्याचे जे प्रश्न होते ते प्रश्न उपस्थित केले. त्या सर्व प्रश्नांना सर्व एकटे देवेंद्र फडणवीसच उत्तर देत होती. सर्व घोषणा, maharastra राज्याची पुढची दिशा, कशा पद्धतीनं काम होणार आहे या राज्यामध्ये, हे देवेंद्र फडणवीसच सांगत होते. उत्तरांचा प्रचंड मोठा गट्टा त्यांनी बाजूला ठेवला आणि एक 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 कागद वाचत होते. बाकी 15 तारखेला जे मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं होतं त्या मंत्रिमंडळाचं खाते वाटपच झालं नाही, सगळे बिनखात्याचे मंत्री. आणि मग कोणत्या खात्याचा कारभार कुणाकडे आहे हे शपथ घेतलेल्या मंत्र्यालाच माहिती नाही, किंवा एखादा प्रश्न उपस्थित करून कुठल्या मंत्र्यांच्या अंगावर प्रश्नांचा भडीमार करायचा आहे याची जाण विरोधी पक्षाच्या मुठभर लोकांनाही आली नाही. त्यामुळं अधिवेशनाचा पहिला आठवडा जो आहे हा पहिला आठवडा एकट्या देवेंद्र फडणवीसांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या कुशल नेतृत्वाने यशस्वी केला. मला एक प्रश्न असा पडला की देवेंद्र फडणवीसांना maharastra ला हे दाखवायचं होतं किंवा देशाला हे दाखवायचं होतं की मी एकटा maharastra ची विधानसभा चालवू शकतो, किंबहुना मी एकटा maharastra तल्या सर्व खात्याचा कारभार यशस्वीपणे सांभाळू शकतो. किंवा हे दाखवायचं होतं की सर्व प्रश्नांना उत्तरं देण्याची ताकद केवळ माझ्या एकट्यामध्ये आहे, बाकी आमदार, खासदार, आमदार आणि मंत्र्यांची वगैरे फारशी आवश्यकता या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये devendrafadnavisांना पडली नाही. एकीकडं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची स्थापना होणं आणि त्या त्या खात्याला मंत्री मिळणं आणि मंत्री मिळाल्यानंतर त्या खात्याचा कामकाज सुरू होणं अपेक्षित असताना हे maharastra त काही घडलं नाही. maharastra त आता नवीन सगळं घडायला लागलेलं आहे. म्हणून हे अधिवेशन अधिवेशन आहे का असा प्रश्न maharastra तल्या जनतेच्या समोर निर्माण झालाय. मला एकाने असाच एक छानसा प्रश्न विचारला की विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, मंत्रिमंडळ स्थापन झालंय, परंतु अद्यापही maharastra च्या मंत्र्यांना खात्यांचं वाटप झालं नाही, maharastra च्या अधिवेशनाचा कारभार कसा चालतो किंवा हे अधिवेशन काय साध्य करणार आहे? तेव्हा मी सहज बोलून गेलो, अरे हे अधिवेशन नाहीच आहे, देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं आमदाराची झालेली ही वावर जत्रा आहे. आपल्याकडे वावर जत्रा म्हणतात ना, मी सुरुवातीला म्हटलं होतं. आणि या वावर जत्रेत maharastra तले सगळे बहुजन आमदार devendrafadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली अगदी आनंदानं सहभागी झाले आणि अगदी प्रथेप्रमाणे devendrafadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सगळे आमदार विरोधी पक्षाचे काही सोडून, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गटाचे काही सोडून बाकी सगळे नागपूरमध्ये रेशीम बागेमध्ये गेले आणि रेशीम बागेमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टी ज्याला आपला दैवत समजते ते दैवत डॉक्टर हेडगेवार आणि गोळकर गुरुजींच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन त्यांनी गोळकर गुरुजी आणि हेडगेवारांचा आशीर्वाद घेतला. खरं म्हणजे नागपूरचं अधिवेशन एवढ्या एकाच कामासाठी होतं. devendrafadnavisांना हे दाखवायचं होतं की संपूर्ण maharastra तले बहुसंख्य आमदार, बहुसंख्य बहुजन आमदार हे सगळेच्या सगळे, त्यात अनेक आमदार असे होते की ज्यांनी आयुष्यामध्ये कधीही रेशीम बागेमध्ये जाऊन हेडगेवारांच्या किंवा गोळकर गुरुजींच्या <clears throat> समाधीचं दर्शन घेतलं नव्हतं, परंतु सगळे नतमस्तक झाले.
आणि नतमस्तक झाल्याचे फोटो, नतमस्तक झाल्याची बातमी महाराष्ट्राभर पसरली. मला असं वाटलं की देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं महाराष्ट्रातल्या या तमाम आमदारांची वावर जत्रा अत्यंत धुमाड पद्धतीनं यशस्वी झाली. महाराष्ट्राचं काय व्हायचं असेल ते होईल, मंत्रिमंडळाचं काय व्हायचं असेल ते होईल, विविध विभागांचं काय व्हायचं असेल ते होईल, परंतु या आमदारांची मात्र व्यवस्थितपणे वावर जत्रा देवेंद्र फडणवीसांनी घडवली आणि एकदाच देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं या लोकांची वावर जत्रा यशस्वी झाली. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.